रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत अखेरचे सांगणे. ऑफिसातून गोविंदराव नुकतेच परत आले होते. कोट टोपी काढून जरा हुश्य करत ते कॉटवर रेलून बसले होते. त्यांची धाकटी मुलगी मांडीवर चढून बसली होती. शर्टाचे बटन फिरवीत होती. त्यांची बायको मोठ्या मुलीला बाईंनी कशी शाबासकी दिली त्याची हकीकत सांगत होती. मुलीला इंग्रजी कविता म्हणून दाखवायचा आग्रह करत होती. मुलगी मात्र आढेवेढे घेत होती. तेवढ्यात घरातून क्षीण आवाजात हाक आली, गोविंदा, अरे गोविंदा. गोविंदाच्या बायकोच्या कपाळाला आठी पडली. ती पुटपुटली, लागल्या हाका मारायला. आता जवळ बोलावतील आणि बसतील बडबडत. एवढे बरे नाही तरी जरा स्वस्थ पडून राहावे, पण ते व्हायचे नाही यांच्याकडून. गोविंदरावांनी हातानेच बायकोचे बोलणे थांबवले आणि ते म्हणाले, काय गं आई? काही नाही, काही नाही बाबा. पण गोविंदरावांना राहवले नाही. बायकोच्या चेहऱ्यावरती नापसंती दिसत असूनही ते उठून घरात गेले. त्यांच्या मागोमाग धाकटी मुलगी पण धावली. तिची आई तिचा हात धरून हलक्या आवाजात खेकसली, तू कशाला जाते आहेस आणखी? पण मुलीने किंचाळून आपला हात सोडावून घेतला आणि बापा मागोमाग ती आजीकडे गेली. जानकीबाई बिछाण्यात पडल्या होत्या. त्यांचा चेहरा फटफटीत पडला होता. एखाद्या मुखवट्यासारखा दिसत होता. त्यांचा शिल्लक राहिलेला वरचा एकच दात खालच्या ओठावर टेकला होता आणि निर्जीवपणे चमकत होता. बिछाण्याच्या बाहेर गेलेल्या एका कृश हातावरची सुरकुतलेली कातडी लोंबत होती. खोल गेलेले डोळे मात्र लुकलुकत होते, काहीतरी बोलत होते. गोविंदरावांना पाहिल्यावर त्यांचा तो निर्जीव वाटणारा चेहरा आनंदाने जरा टवटवीत झाला. गोविंदराव बिछाना शेजारी बसले आणि त्यांनी हलकेच आईचा जमिनीवर गेलेला हात उचलून बिछाण्यावर ठेवला. आपल्या बापाने तसे केलेले पाहून धाकट्या मुलीने आजीच्या अंगावरचे सुरकुतलेले पांघरून सारखे केले. जानकीबाईंचा जीव भावनेने कळवळला. त्यांच्या जीर्ण चेहऱ्यावर ती भावना उमटली. त्यांचे ओठ थरथरले. आपल्या क्षीण बोटांनी गोविंदरावांचा हात धरण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या एकाच डोळ्यातून पाणी आले. डोळ्याच्या कोपऱ्यावरून त्याचा थेंब ओली रेषा उमटवीत खाली घसरला आणि कानशिलाजवळच्या कोरड्या केसांत जाऊन तो अडकला. अनिश्चितपणे तसाच राहिला. गोविंदराव त्या थेंबाकडे पाहतच राहिले. त्यांना वाटले की धोतराच्या सोग्याने तो थेंब पुसून काढावा, पण त्यांनी तसे केले नाही. ते उदास मात्र झाले. आपले मन आवरीत जानकीबाईंनी गोविंदरावांचा हात दाबला आणि त्या म्हणाल्या, गोविंदा, पोर शहाणी आहे हो तुझी. आजी आजारी आहे म्हणून तिची सेवा करते. तिला खूप चांगला नवरा मिळेल हो.
गोविंदरावांनी एकवार आपल्या मुलीकडे पाहिले आणि तिचे गालावर आलेले केस मागे सारले. जानकीबाईंनी उगीचच मान वळवून आपण हातात धरलेल्या गोविंदरावांच्या पंजाकडे पाहिले आणि एकदम लहानग्या गोविंदाने आपल्या लालसर मुठीत त्यांचे बोट अनेकदा कसे धरले होते त्याची त्यांना आठवण झाली. गोविंदरावांना तसे काही स्मरते आहे का ते पाहण्याकरता त्यांनी गोविंदरावांच्या चेहऱ्याकडे पाहिले. त्यांना एकदा वाटले की आपण गोविंदरावांना आठवण करून द्यावी, पण तो विचार तसाच त्यांच्या मनात अडखळला. प्रेमळपणाच्या ओलाव्याने त्या त्यांना म्हणाल्या, आत्ताच ना रे आला ऑफिसातून तू, दमला असशील. गोविंदराव जरा थांबून म्हणाले, औषध घेतलेस का आई तू? आता कसे वाटते ग? बरे आहे, जानकीबाई त्रोटकपणे म्हणाल्या. तू मुळी नेहमीच असे म्हणतेस, खरे काय ते सांग बरं, म्हणजे ट्रीटमेंट हवी तर आपल्याला बदलता येईल. जानकीबाई काहीच बोलल्या नाहीत. आपल्याला देवाचे बोलावणे आले होते हे त्यांना स्पष्ट दिसत होते. आता कशाचे औषध आणि कशाचे काय, आणि मरणाला तशी त्यांची हरकत नव्हती. जन्मभर जे जे घडले ते ते त्यांनी मुकाट्याने सहन केले होते. कधी कशाबद्दल तक्रार केली नव्हती. दैवगतीने नेमून दिलेल्या मार्गाने त्यांच्या जीवनाचा ओहळ पाहिला होता आणि आता जर देवाला त्यांची आठवण झाली होती तर त्यांना जायला हवे होते. पण आता सगळे सरत आल्यावर मुलाबाळांतून, आप्तस्वकीयांतून तसेच उठून जायला मन तयार होत नव्हते. वाटत होते की आपण इतके दिवस जे मनात कोंडून ठेवले ते बोलून दाखवावे. जे हेतू आपण मनात धरले त्यांना एकदा वाचा फोडावी. आपल्याला जे काय व्हावेसे वाटते ते निदान मुलाला सांगून तरी ठेवावे. मग तसे कोणी करो अगर न करो. आपल्या मनातले आता होणे नाही याची कल्पना त्यांना होती. त्या चारच दिवस बिछाण्यात होत्या. तेवढ्यात घरात त्यांनी घालून दिलेली घडी बदलली होती आणि हे असे व्हायचेच हे त्यांनी मनाला पटवले होते. पण तरी थोडे वैषम्य वाटायचे. वाटायचे की आपले आता चार दिवस राहिले आहेत. ते सरल्यावर मग आपल्या नजरेआड सूनबाईने काय ते केले असते तर बरे झाले असते. आपण नाही का सासूबाईच्या मर्जीप्रमाणे वागलो होतो. त्यांनी घालून दिलेली रीत नव्हती का तशीच पुढे चालू ठेवली. त्यांचा तो आवडता चांदीचा लंगडा बाळकृष्ण, ती मामांजींची पंचपात्री, ती खोबरेल तेलाची झारी, तो फणी करंड्याचा कोनाडा. आठवणींनी त्यांना फार फार मागे नेले. पुसट झालेल्या भूतकाळात त्या वावरू लागल्या. आपले बालपण, पतीच्या मृत्यूच्या आधी आपण सासरी घालवलेली वर्षे हे त्यांना सारे आठवले. ते त्यांचे फार सुखाचे दिवस होते. एखाद्या झाडासारखे त्यांचे यजमान उंच होते, अंगापिंडाने भरलेले होते. दारात वर हात लावून उभे राहून त्यांनी गड्याला हाक मारली की त्या आवाजाने जानकीबाई माझघरात घाबरत असत आणि एखादे झाड उन्मळून पडावे तसेच त्यांना अवचित मरण आले होते.
गोविंदरावांना वाटले की आईला झोप लागली म्हणून ते हलकेच जानकीबाईच्या हातातून आपला हात सोडवून घेऊ लागले. पण जानकीबाईंनी त्यांचा हात घट्ट धरून ठेवला आणि त्यांच्याकडे पाहत त्या म्हणाल्या, हे पहा, माझ्या मागे यांचे श्राद्ध तेवढे नेमाने कर हो. गोविंदराव म्हणाले, अगं आई, असे काय बोलतेस तू? लवकर बरी होणार आहेस आता तू. जानकीबाईंना फार वाईट वाटले. त्यांचे बोलणे त्यांच्या मुलाला समजतच नव्हते. उगीच आपला तो लहान मुलाची काढावी तशी त्यांची समजूत काढीत होता. जानकीबाईंना या नव्या पिढीचे आश्चर्य वाटले. जुने झाले की ते विसरून जायचे, टाकून द्यायचे, ही मुळी त्यांची वृत्ती. नुसते आपले आपणच कौतुक करीत राहायचे. जुन्या माणसांची कधी आठवण देखील यायची नाही. नातेवाईकांबद्दल देखील आपलेपणा म्हणून वाटायचा नाही. त्यांच्या घराची दारे मुळी बंद. चिडून फाडफाड बोलावे असे त्यांना फार वाटले. मनोमन त्या आपल्या यजमानांना म्हणाल्या, तुम्ही मला लवकर टाकून गेलात, पण मी हयात असेपर्यंत तुमची आठवण राखली. रोज सकाळी देवाला नमस्कार करताना तुम्हाला देखील नमस्कार केला. श्राद्ध नेमाने केले. आता पुढचे काय बरे माझ्या हातात आहे. देवाघरी जायची त्यांना एकदम आतुरता वाटू लागली. त्यांना वाटले तेथे आपले यजमान पुन्हा दृष्टीस पडतील. आपल्या पाठीवरून हात फिरवून म्हणतील, दमलीस तू, माझ्या मागे फार कष्ट काढलेस, आणि आपला सारा थकवा निघून जाईल. आपल्या यजमानांना उद्देशून त्या म्हणाल्या, खरेच हो, तुम्ही असे लवकर सोडून गेलात आणि फार कष्ट पडले मला. कोणाचा आधार नाही, गाठीला पैसा नाही आणि पुन्हा दोन पोरांचा सांभाळ करायचा. अर्धपोटी राहून दिवस काढावे लागले. लोकांच्या घरी काम करावे लागले, राबावे लागले, नाही नाही ते ऐकून घ्यावे लागले. मी एकटी बाई माणूस. तुम्हाला देवाचे बोलावणे आले तसे तुम्ही एकटेच निघून गेलात. मी मात्र मागे राहिले. पण उगीच खोटे कशाला बोलू. म्हातारपणी माझ्या गोविंदाने मला सुख दिलेत हो. आईचे पांग फेडलेत. गोविंदराव म्हणाले, आई, काय पुटपुटते आहेस तू? कोणाशी बोलते आहेस? आणि कामानिमित्ताने घरात आलेल्या गोविंदरावाच्या पत्नीने त्यांना खुणेने सांगितले की सासूबाईंना भ्रम झाला आहे. तेवढ्यात जानकीबाई म्हणाल्या, गोविंदा, तुला येते का रे त्यांची आठवण? गोविंदराव म्हणाले, कसली गाई? अरे कसली काय विचारतोस? यांची, तुझ्या वडिलांची, या पोरीच्या आजोबांची. नाही गाई, मी फार लहान होतो तेव्हा. होय बाबा, फार लहान होतास तू तेव्हा. असशील पाच वर्षाचा. फार लाडका होतास हो तू त्यांचा. तेव्हा की नाही आपल्या पोराचे आपणच कौतुक करायची रीत नव्हती. पण तरी हे जेवायला बसले की तुला आपल्या शेजारी अगदी पाटावर बसवायचे. दोन घास तुझ्या तोंडात घालायचे आणि तू जर बाबा कधी रडताना दिसलास तर असा राग यायचा त्यांना. म्हणायचे, पोराला कशाला रडवतेस? ठेवते हातातले काम आधी आणि गप्प कर त्याला, नाहीतर देईन दोन सपाटे ठेवून.
जानकीबाईंची नात त्यांना म्हणाली, आजी, तुला आजोबा मारीत होते का? तिला खुदकन हसू आले. जानकीबाईच्या चेहऱ्यावर देखील हसू उमटले. हात उगारायचा प्रयत्न करीत त्या म्हणाल्या, चावट आहेस हो पोरी तू. त्यांचे मस्तक भ्रमण करीत राहिले. त्या दिवसांच्या कितीतरी आठवणी त्यांना येत होत्या. पतीच्या मृत्यूनंतर जे भकास जिने त्या जगल्या त्याची त्यांना आठवण होत होती. भावनेचे कळ त्यांना आवरत नव्हते. त्या म्हणाल्या, हे गेले आणि बघ जेवायची सुद्धा मारामार पडायला लागली. कसे तरी करून दिवस काढले हो मी. म्हणून बाबा अन्न कोणी लाथाडले कोणी टाकले म्हणजे माझे डोके उठते. अरे आता तू पैसे कमवतो आहेस, देवाच्या दयेने तुला खायला प्यायला काही कमी नाही. चार शेते फुकट गेली म्हणून काही तुझा संसार अडायचा नाही. पण बाबा, अन्न हे देवासारखे आहे, त्याची कधीच नासधूस करू नये. उरले सवरले तर कोणाला तरी द्यावे. भुकेलेले थोडे का असतात, त्यांना द्यावे. आपल्याला चार घास मिळाले तर दुसऱ्याच्या हातावर ठेवावा. मी आपले एवढे तेवढे कोणाला देत असायची. कोणी गोरगरीब आजारी असले तर त्याच्याकरता एवढे ताक ठेवायची. सूनबाईला ते आवडत नसे. तिला वाटे आपला नवरा कमावतो आणि सासू चार लोकांना वाटून टाकते. असे काय बोलतेस गं आई? तुला का कधी कोणी बोललंय ह्या बाबतीत? मी चुकून तरी शब्द काढला आहे का तोंडातून? गोविंदराव त्यांना म्हणाले. आपण काही तोंडातून कधी ब्र काढलेला नाही हं? सुनबाईने स्वतःवरचा आरोप झटकून टाकला. अरे अशी रागावू नका रे माझ्यावर. चुकले असेल माझ्या म्हातारीचे, ते कसले मनावर घेता. पण कोणी दाराशी काही मागायला आला तर त्याला नाही म्हणू नका. ऐकलेस का गं सुनबाई? ती बाहेरच्या खोलीत गेली आहे, गोविंदराव म्हणाले. जानकीबाई उदासपणे हसल्या. तिला वाटत असेल की हिला भ्रम झाला, काहीतरी बडबडते आहे. पण नाही राहवत रे म्हणून सांगते. आणि हे बघ आई, तू फार बोलते आहेस, तुला त्रास होईल त्याचा. स्वस्थ पडून राहा बरं. आता शरीर सगळे थकले माझे. तोंड काय तेवढे चालू आहे, ते देखील बंद करायला पाहतो की काय रे तू? तसं नव्हे गं आई, पण. गोविंदराव चाचरले. ते काही नाही, मी आता खूप बोलणार. माझ्या मनात काय आहे ते सर्व सांगून टाकणार. काय व्हायचे ते होऊ दे. चार दिवसांनी मरायची ती मी आत्ताच मरेन, एवढेच ना? जानकीबाई चिडल्या. रागाने त्यांचे शरीर कापू लागले. डोळ्यात पुन्हा पाणी उभे राहिले. असे काय करतेस आई वेड्यासारखे तू? गोविंदराव म्हणाले आणि त्यांनी जानकीबाईच्या कपाळावर हात ठेवला. ते पाहून त्यांच्या मुलीने पण आजीच्या तोंडावरून हात फिरवला. त्या मुलीच्या आपुलकीने जानकीबाईंना फार बरे वाटले. तिचा आपल्या गालावरचा हात त्यांनी तसाच धरून ठेवला. त्या म्हणाल्या, किती ग शहाणी पोर आहे माझी. गोविंदा, तिला फळीवरच्या डब्यातली एक खारीक काढून दे हो. पोरीला खारका फार आवडतात आणि तू सुद्धा घे एक.
नात म्हणाली, अय्या, बाबा काय लहान आहेत का खारका खायला? जानकीबाई त्यावर हसल्या. त्या म्हणाल्या, अगं तुझा बाप असेल तो, पण मला तो लहानच आहे की. जानकीबाईंना हलके वाटले, पण ते थोडाच वेळ. आता त्यांचे मन विश्रांती घ्यायला तयार नव्हते. सगळी आवराआवर करून त्यांना आता महायात्रेला निघायचे होते. अखेरचे काय ते सांगून टाकायचे होते. त्या म्हणाल्या, गोविंदा, अरे माझे म्हणून तू बँकेत पैसे टाकले होतेस ना, ते काढून आणलेत का? होय आई, आणले आहेत. देऊ का तुला आत्ता? असे म्हणून गोविंदराव उठले आणि त्यांनी ते पैसे आणले. जानकीबाईंनी नोटांचे ते पुडके हातात घेतले आणि मग पुन्हा ते गोविंदरावांच्या हातात देत त्या म्हणाल्या, हे बघ, यातले शंभर रुपये तुझ्याजवळ ठेव आणि कधी सुंदराबाईंना गरज लागली तर त्यांना दे. तिचे बापडीचे कोणी नाही आता. एक मुलगा होता तो पण दिवटा निघाला. हिला स्वयंपाकिनीचे काम करून त्याला पोसावे लागते, पण आता किती दिवस ती काम करील? गोविंदराव म्हणाले, बरे बरे. अरे गोविंदा, ती सारखी इथे येते, पुष्कळ वेळ बसते, हक्काने चहा करून मागते, काय काय घेऊन जाते, म्हणून तुम्हाला तिचा राग येत असेल. कधी ही पीडा जाईल असे वाटत असेल. पण हे बघ, मी गेल्यावर सुद्धा, आई तू काय बोलते, ऐक रे, तर मी गेल्यावर सुद्धा तिची विचारपूस करीत जा. सुनबाईला म्हणावे एवढा चहा करून द्यावा तिला. अरे हे गेले तेव्हा या माऊलीने माझी फार काळजी घेतली. आपल्या घरात ती लहानच होती, तिचा काही तेथे अधिकार नव्हता. सासू सांगेल तसे करावे लागायचे सगळे, आणि ती होतीही चांगली खाष्ट. पण ही पदराखालून मला कधी दशमी, कधी एवढेसे पीठ, कधी कन्या असे सगळे आणून द्यायची बघ. मला चोरट्यासारखे वाटायचे. मी नको नको म्हणायची, पण ही मला रागे भरायची. अशी हिने माझी काळजी घेतली. लहानपणापासूनची ही माझी मैत्रीण आहे. अय्या, आजी मैत्रीण? जानकीबाईच्या नातीला हसू आले. म्हाताऱ्या बायकांना मैत्रिणी असतात याची तिला गंमत वाटली. जानकीबाईंनी प्रेमाने तिच्याकडे पाहिले. गोविंदरावांच्या हातातल्या नोटांच्या पुडक्यातली एक दहाची नोट काढून पोरीच्या हातात दिली आणि त्या पुन्हा बोलू लागल्या, तेव्हा माझे वाईट दिवस होते, आता तिचे दिवस वाईट आहेत, तेव्हा नको का तिची काळजी घ्यायला? आपले असे म्हणायला तिला आता कोणी उरले नाही बघ, म्हणून ती माझ्या आसऱ्याला येते. तिचा संसार वाढला नाही म्हणून ती माझ्या नातवंडाचे कौतुक करते. आपले घर बंद झाले तर कुठे जाईल होती? माझ्यासारखे तिचेही वय झाले आहे आता. तिला आता. जानकीबाई मध्येच थांबल्या. गोविंदरावांच्या चेहऱ्यावर त्यांना हवा तो भाव दिसला नाही. सुंदराबाईविषयी त्यांना जे वाटत होते ते गोविंदरावांना वाटूच शकत नव्हते. आपण जे त्यांच्याविषयी प्रेम दाखवले ते आपल्याबरोबर संपणार असे त्यांना स्पष्ट दिसले. ते प्रेम गोविंदरावांच्या स्वाधीन करून सुंदराबाईंना पोचते करता येत नव्हते आणि म्हणून आपल्याजवळ चार पैसे आहेत याचे त्यांना फार बरे वाटले. त्या म्हणाल्या, बाकी असू दे सगळे, पण तिला लागले तर ते शंभर रुपये दे हो.
आई, नाहीतर तूच दे ना आपल्या हाताने ते पैसे. गोविंदराव म्हणाले. आईच्या मनात असा संशय यावा याचे त्यांना फार वाईट वाटले. तसे नव्हे रे पण, जानकीबाई म्हणाल्या आणि मग गप्प बसल्या. जीवाच्या आकांताने माणूस बोलते आणि तरी त्याचे बोलणे दुसऱ्याला समजत नाही. मरताना देखील हृदय नीट उघडे करता येत नाही. जानकीबाईचे मन कुठेतरी भरकटू लागले. त्यांनी मध्येच त्यांना विचारले, काय रे गोविंदा, आपली सुशीला झाली का रे बाळंत? काही कळले नाही बुवा. अरे चौकशी करावी आपल्या माणसांची. आणि मग जानकीबाई एकदम हसू लागल्या. गोविंदरावांनी विचित्र दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले, तरी त्या हसतच राहिल्या. तेव्हा गोविंदराव त्यांचा हात धरून म्हणाले, आई, अगं असं काय करते? जानकीबाई हसू आवरीत म्हणाल्या, घाबरू नको गोविंदा, माझे डोके फिरले नाही. पण बाबा, या बाळंतपणाच्या गोष्टीवरून एकदम आठवण झाली आणि हसू आले. बरे का रे गोविंदा, तू झालास तेव्हा मला फार त्रास झाला. अगदी जगते का मरते असे झाले होते. सुईणीने तर आशा सोडली, तेव्हा यांचा जीव अगदी राहीना, वेडासारखे झाले बघ. आणि मग काय केले त्यांनी, आपली कुदळ घेऊन खळे करायचे होते ते खणत सुटले. खणखण खणत सुटले. शेवटी माझी सुटका झाली तेव्हा ते खणायचे थांबले आणि पडवीत येऊन मटकन बसले. हसता हसता बाबा सगळ्यांची पुरेवाट झाली. सासूबाई तर म्हणाल्या, खडे खणायला दिवस लागायचा, पण ते आपले तासाभरात खणून झाले. आणि जानकीबाई परत हसतच सुटल्या. हसून हसून त्यांच्या डोळ्यांतून पाणी आले. गोविंदराव कावरे बावरे होऊन ते पाहतच राहिले. जानकीबाईंची नात पण हसत राहिली. आपले आजोबा खूपच वेडे असावेत असे तिला वाटले. तेवढ्यात जानकीबाईंचा धाकटा मुलगा आला. त्याला पाहून जानकीबाईंचे हसू थांबले. आतुरतेने हात उचलीत त्या म्हणाल्या, आलास का रे शंकर? ये बाबा, मला वाटले आता तरी तुला माझी आठवण होते की नाही. ये बाबा ये, असा माझ्याजवळ बस बरं. शंकर म्हणाला, असे कसे म्हणतेस गं आई, मला तुझी सारखी आठवण येत होती, पण वेळच झाला नाही बघ. गोविंदरावांनी त्याच्याकडे भेदक नजरेने पाहिले, कारण शंकरला उद्योगधंदा काहीच नव्हता. पोटापुरते देखील तो मिळवीत नसे. जानकीबाई देखील हसून म्हणाल्या, कसली रे बाबा कामे लागली आहेत तुझ्या मागे एवढी? आणि काय रे दशा तुझी शंकर, इतका बारीक कशाने झालास? आपल्या तब्येतीला जपत जा बाबा. तुला ना बायका न पोरे, आणि मी पण आता चालले. आजारी पडलास तर करणार कोण रे तुझं? मला काय झाले आहे आई? माझे ठीक आहे, पण तुझी ही अशी अवस्था आणि तू अशा मरायच्या गोष्टी का बोलते आहेस? असले काही नाही बोलायचे. तू अगदी लवकर बरी होणार आहेस आता, आणि बरी झालीस म्हणजे काशी यात्रेला नेऊन आणील मी तुला. शंकर लाघवीपणाने म्हणाला. तो गोरा गोमटा होता. त्याचे डोळे घारे होते आणि ओठ पातळ होते. त्याची कोणावरही चटकन छाप पडत असे. जानकीबाई त्याला म्हणाल्या, तू मेल्या पाच वर्षे मला काशी यात्रेला नेतो आहेस. मुलखाचा थापाड्या तू. असू दे, माझी काशी यात्रा आता इथेच होईल. नाही गं आई, आता मात्र नक्की नेईन मी तुला काशी यात्रेला. नवीन बिझनेस सुरू केला आहे मी आता. बरं, चार पैसे मिळतायत ना बाबा त्याच्यात? ताबडतोब कसे मिळतील ग, पण लागतील मिळायला आता. गोविंदरावांनी तिरस्काराने त्याच्याकडे पाहिले. पण जानकीबाई म्हणाल्या, मिळू देत बाबा, मिळू देत, आणि लवकर दोनाचे चार हात होऊ देत. गोविंदराव उठून जाऊ लागले, पण जानकीबाईंनी त्यांना हात धरून बसवले. त्या म्हणाल्या, अरे बैस गोविंदा बैस. सख्खे भाऊ तुम्ही आणि भांडता रे कसले? अरे भावा भावाचे जर पटले नाही तर तर आणखी कोणाचे कोणाशी पटणार आहे? कोणी चुकले माकले तर विसरून जावे. गोविंदा, तू मोठा आहेस ना बाबा. गोविंदराव रागाने म्हणाले, आई, मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे याचे पुष्कळ केले आहे. त्याचा काय फायदा झाला ते तुला माहीत आहेच. आता आणखी काय करायला सांगू नकोस तू मला. जानकीबाई घाबरल्या. त्या म्हणाल्या, नाही रे बाबा, मी तुला काही करायला सांगत नाही. दोघे निदान बोलत तरी जा एकमेकांशी. शंकरचे जणू या बोलण्याकडे लक्षच नव्हते. त्याने आपल्या खिशातून गोळ्या काढून आपल्या पुतणीला दिल्या होत्या आणि तिला मांडीवर घेऊन तो खेळवीत होता. जानकीबाई त्याला म्हणाल्या, अरे शंकर, तू लहान आहेस. आपले काही चुकले तर सरळ चुकलो म्हणावे आणि मोठ्या भावाचे पाय धरावे. अरे तो खरा फार मायाळू आहे. माझे तो किती करतो हे तू पाहिलेस ना. त्याची माया दिसून येत नाही इतकेच. शंकर म्हणाला, आई, तू उगीच मनाला त्रास करून घेऊ नकोस. आमचे भांडण भिंडण काही नाही. आता स्वस्थ पडून राहा बघू. मी तुझे पाय चेपू का? आणि तो खरोखरच आपल्या आईचे पाय चेपू लागला. त्या म्हणाल्या, नको बाबा, पाय बी नको चेपू. सहा महिन्यांनी आला आहेस तो पाच मिनिटे बस, म्हणजे पुष्कळ झाले. आता पुन्हा आपली भेट. आई, तू पुन्हा असे बोललीस तर मी उठून जाईन हं. बरे बाबा, नाही बोलत. जानकीबाई कौतुकाने म्हणाल्या. आपल्या मुलावरच्या प्रेमाच्या उमाळ्याने त्यांना गहिवर आला. त्या म्हणाल्या, अरे इतके गोड बोलतोस, तसेच जरा समजूतदारपणाने वागावे. असेच मायलेकरांचे बोलणे चालले. गोविंदराव मुकाट्याने तेथे बसून होते. जानकीबाईंनी त्यांना बोलते करण्याचा प्रयत्न केला, पण तो जमला नाही. थोड्या वेळाने शंकर म्हणाला, अगं आई, अजून तू मला खारीक दिली नाहीस. जानकीबाई म्हणाल्या, हा मेल्या पोर का रे आता तू, घे त्या डब्यातली खारीक. शंकरने डब्यातली खारीक घेतली. एक पुतणीच्या हातावर ठेवली आणि एक गोविंदरावांना दिली. गोविंदरावांनी शक्य तितके वाईट तोंड करून ती घेतली. मग जानकीबाईंनी कापऱ्या हाताने गोविंदरावांच्या हातातले नोटाचे पुडके घेतले आणि त्याच्यातल्या बऱ्याचशा नोटा काढून शंकरच्या हातावर ठेवल्या. शंकर म्हणाला, छे छे आई, हे कशाला? अहं, नको मला, ठेवून दे बरं. पण जानकीबाई रागावून म्हणाल्या, मुकाट्याने पैसे घे बरं तू हे.
आणि शंकर, तुझी स्थिती काय आहे ते मला ठाऊक नाही का? हे पैसे काही तुला फार दिवस पुरायचे नाहीत. पण माझ्याजवळ देण्यासारखे जे काही होते ते मी तुला सगळे दिले. या उपर मी काय आणखी देणार? मी काय करणार? पण शंकर बाबा, एवढे लक्षात ठेव की मी आता चालले. तुला ह्या काडीचा आधार होता तो देखील आता जाणार. तेव्हा आता काळजी घे बाबा स्वतःची. जगात कोणी कोणाचे नाही बरे. तुझे वनवास झाले तर माझा आत्मा तळमळत राहील बघ. शंकरचे डोळे देखील ओलावले. तो म्हणाला, असे बोलू नको ना गं आई. आता मी नीट वागेन. हे बघ, तू म्हणतेस तसे दादापुढे लोटांगण घालतो. असे म्हणून खरोखरच त्याने गोविंदरावांच्या पुढे लोटांगण घातले. ते पाहून जानकीबाईंची नात खदखदून हसली. गोविंदरावांना मात्र त्याचा फार राग आला आणि काय करावे ते समजेना. त्यांनी तोंड अधिकच वाईट केले. थोड्या वेळाने शंकर निघून गेला. तो गेल्यावर जानकीबाई गोविंदरावांना म्हणाल्या, तुला वाटले असेल की हिने आपल्या घरचे इतके वर्षे खाल्ले आणि आपल्या जवळून घेऊन हे पैसे जमा केले आणि आता ते पण दुसऱ्याला देऊन टाकते. त्याचा काय फायदा? का तर तो उनाड आहे म्हणून, गोड गोड बोलतो म्हणून. गोविंदराव म्हणाले, तुझ्या त्या पाचशे रुपयांचा मला कधीच लोभ नव्हता आई. तू मला लहानाचे मोठे केलेस, शिकवलेस, तेवढे मला पुष्कळ झाले. पण मला इतकेच वाईट वाटते की तो गोड बोलतो आणि तू मात्र फसतेस. अरे गोविंदा, तो माझ्या पोटचा गोळा आहे. तो कसा आहे ते सगळ्यांपेक्षा मला अधिक माहीत आहे. तो उनाड आहे, खोटे बोलतो, दुसऱ्या कोणाचे काही करावे असे त्याला वाटत नाही, हे मला सगळे माहीत आहे. पण त्याचे तरी कोणी बघायला हवे ना. तुला देवाने केला तसाच त्यालाही देवानेच नाही का केला? देव जर अशी माणसे जन्माला घालतो तर आपण त्यांचे बघितले पाहिजे. उपाशी का मारायचे आहे त्यांना? आई, पण ते पैसे काही आठ दिवस त्याच्याजवळ टिकायचे नाहीत. आठ दिवस तर आठ दिवस. जेवढी माझी ताकद होती तेवढे त्याचे मी केले. तुला सांगितले असते, पण तुला तरी किती त्रास द्यायचा आणि कोणी सांगावे? इतके दिवस जरी तो असा असला तरी देव देईल त्याला चांगली बुद्धी, अजूनही देईल त्याला. गोविंदराव काहीच बोलले नाही, पण त्यांनी मनोमन असे ठरवले की आपण आपल्या भावाला उपाशी तरी राहू देणार नाही. आणि मग आपण असे हे ठरवले. त्यांना दुबळेपणाचे वाटले. त्यांना आपल्या बायकोची भीती वाटू लागली. त्या आईला म्हणाले, आई, बोलून दमलीस तू, आता दूध घेतेस का थोडेसे? मुलाच्या समजुतीखातर त्यांनी थोडे दूध घेतले आणि थकव्याने त्यांनी आपले डोळे मिटले. त्यांना आणखी पुष्कळ बोलायचे होते. मामांजींची पंचपात्री, तो सासूबाईंचा चांदीचा लंगडा बाळकृष्ण, पण किती बोलले तरी संपले नसते. आणि आता का कोण जाणे त्यांना रिकामे रिकामे मोकळे वाटत होते. इथला संबंध तुटला, इथे करायचे ते केले असे वाटत होते. त्यांचे डोळे आता पलीकडे लागले होते. आता त्यांना विश्रांती हवी होती. झोपण्यापूर्वी त्या एकदा गोविंदरावांना म्हणाल्या, गोविंदा, मला आता भीती वाटते रे.
गोविंदरावांची बायको रात्री त्यांना म्हणाली, ते पैसे सगळे त्यांनी भाऊजींना दिले ना, आणि दहा रुपये माझ्या पोरीच्या हातावर ठेवले. तुम्ही असे भोळे साम कसे हो? गोविंदराव काहीतरी किरकिरले आणि मग सगळीकडे सामसूम झाली.